आजी चुल्यावर बसून पान चघळत होती आणि आजीची नात सून रजनी मान खाली घालून त्यांच्यासमोर उभी होती. आजीची सून साधनाताई आश्चर्याने आपल्या सासूच्या चेहऱ्याकडे बघत होत्या, कारण सासूबाई आपल्या नवीन सुनेला काय बोलणार याची साधनाताईंना भीती वाटत होती. तर साधनाताईंचा मुलगा अभिमन्यूही गोंधळलेल्या अवस्थेत आपल्या आजीच्या चेहऱ्याकडे बघत होता. तेवढ्यातच आजी रागाने बोलू लागली, हे बघ, आमच्या घरातल्या नवीन सुना लग्नानंतर त्यांच्या सासरच्या घरी राहतात, त्या त्यांच्या नवऱ्यासोबत नोकरीच्या ठिकाणी जात नाहीत. त्यामुळे तुला अभिमन्यू सोबत जाण्याची गरज नाही, तू इथेच राहा. तेव्हा अभिमन्यू म्हणाला, आजी, पण मी विचार केला होता की लग्नानंतर मी हिला सुद्धा माझ्यासोबत घेऊन जाईल. तेव्हा अभिमन्यूच्या आजीला राग आला आणि ती रागातच म्हणाली, अभिमन्यू बाळा, आमच्या काळात सासू सासऱ्यांच्या सेवेसाठी सून आणली जायची. सुनेला असे कोणते सोने लागले आहे म्हणून तू तिला सोबत घेऊन चालला आहेस? अरे, आम्ही मेल्यानंतरही तिच्यावर प्रेम करत राहा. तुम्ही लोक आमच्या मरणाची वाट बघा. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्यावर साधनाताईंच्या डोळ्यात अश्रूचा पूर आला. त्यांना चक्कर येऊ लागली आणि क्षणार्धात त्यांना असे वाटू लागली की जणू काही त्या त्या क्षणी पोचल्या आहेत जेव्हा त्या पहिल्यांदाच नववधू म्हणून सासरच्या घरी आल्या होत्या. त्यावेळीही सासरच्यांनी त्यांना नवऱ्याकडे जाऊ दिले नव्हते. साधनाताईंचा नवरा रेल्वेमध्ये कामाला होता आणि त्यावेळी त्यांची बदली कोकणातील एका छोट्याशा गावात झाली होती. तेव्हा त्यांच्या सासू सासऱ्यांनी त्यांना असे कारण देत तिकडे जाण्यासाठी नकार दिला होता की तिकडे छोट्याशा गावात जाऊन तू कशी राहशील, आता तू नवी नवरी आहेस, त्यामुळे तू सासरच्याच घरी राहा. त्यानंतर जेव्हा तुझ्या नवऱ्याची बदली एखाद्या चांगल्या ठिकाणी होईल तेव्हा तू त्याच्यासोबत तिकडे राहायला जा. आईबाबांसमोर साधनाताईंचा नवरा सुद्धा काहीच बोलू शकला नाही आणि साधनाताई एक चांगली सून होण्याचं कर्तव्य पार पाडू लागल्या. मध्ये मध्ये त्यांचा नवरा घरी यायचा तेव्हा तो त्यांच्यावर खूप प्रेम करायचा. सकाळपासूनच त्यांचा नवरा एकांत मिळण्यासाठी खटपट करत असायचा, परंतु रात्री त्यांना एकांत मिळाल्यानंतर तो त्यांच्यावर खूप प्रेम करत असायचा. त्या प्रेमाचा परिणाम असा झाला की लग्नाला एक वर्ष पूर्ण व्हायच्या आतमध्येच साधनाताईंना दिवस गेले. त्यामुळे घरच्या लोकांना खूपच आनंद झाला होता. साधनाताई सुद्धा आई होणार या बातमीने खूप आनंदी होत्या. आता त्यांचा नवरा घरी यायचा तेव्हा घरात नवीन पाहुणा येणार त्याच्या स्वप्नांमध्येच व्यस्त असायचे. हळूहळू वेळ निघून गेली आणि एक दिवस साधनाताईंच्या नवऱ्याची बदली रत्नागिरी शहरामध्ये झाली. पण आता त्या प्रेग्नंट होत्या. त्यामुळे सासू म्हणाली, तू तिथे एकटी सर्व गोष्टी कशा सांभाळशील, त्यामुळे तुला इथेच आमच्या बरोबर राहावे लागेल. साधनाताईंना सुद्धा समजत होते, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या नवऱ्याकडे जाण्याचा जास्त हट्ट केला नाही. नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर साधनाताईंनी एका गोंडस बाळाला जन्म दिला. हळूहळू ते बाळ मोठे होऊ लागले. तेव्हा एकदा घाबरत साधनाताईंनी आपल्या सासूबाईंना विचारले की आई, मी आता त्यांच्याकडे जाऊ का? मला त्यांच्यासोबत राहण्याची इच्छा होत आहे.
तेव्हा त्यांच्या सासूला राग आला आणि त्या रागातच म्हणाल्या, तुला आमच्या नातवाला आमच्यापासून दूर करायचं आहे का? गपचूप इथे राहा. अरे कशी नालायक सून आहे, स्वतःच्याच तोंडून नवऱ्याकडे जाण्याची गोष्ट करते. आता आम्ही ह्या जगात किती दिवसांचे पाहुणे आहोत? जेव्हा आम्ही राहणार नाही तेव्हा नवऱ्यासोबत निघून जा. आम्ही असेपर्यंत तर इथे राहू शकतेस की नाही तू? आपल्या सासूबाईंचे असे कडवट बोलणे ऐकून साधनाताई एकदम स्तब्ध झाल्या होत्या. त्यानंतर कधीच त्यांनी आपल्या सासूबाईंना विचारण्याची हिंमत केली नव्हती. पण एकदा दोनदा साधनाताई आपला नवरा सुट्टीवर आल्यानंतर त्याला म्हणाल्या होत्या की मला तुमच्या बरोबर तिकडे राहायला यायचं आहे. तेव्हा साधनाताईच्या नवऱ्याने याविषयी आपल्या आईबाबांबरोबर बोलणं केलं. तेव्हा ते लोक खूपच रागवले आणि म्हणाले, आता तर तू एका मुलाचा बाप बनला आहेस, तरी सुद्धा तुला तुझ्या बायकोसोबत राहण्याची काय गरज आहे? मुन्ना जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत आम्हाला सुद्धा त्याच्यासोबत थोडं खेळू दे, नंतर त्याला घेऊन जा. पण जेव्हा मुन्ना थोडा मोठा झाला तेव्हा त्या लोकांनी हट्ट करून जवळच्या स्कूलमध्ये त्याचं ऍडमिशन करून घेतले. त्यानंतर पुन्हा एकदा साधनाताईंच्या नवऱ्याची बदली दुसऱ्या जागी झाली होती. तिथे सर्व काही व्यवस्थित होते. मोठमोठ्या शाळा, कॉलेज, वैद्यकीय सुविधा अगदी हाकेच्या अंतरावर होत्या. त्यामुळे आता साधनाताईंना आपल्या मुलाला घेऊन नवऱ्यासोबत राहायला जायचे होते. ही गोष्ट त्या आता आपल्या नवऱ्याला सांगणारच होत्या. पण ही गोष्ट सांगण्या अगोदरच एक रात्री त्यांच्या नवऱ्याला हार्ट अटॅक आला आणि साधनाताईंचा नवरा हे जग सोडून गेला. ही बातमी ऐकून साधनाताई एकदम सुन्न झाल्या होत्या. आता नवऱ्याच्या निशाणीच्या आधारावरच त्या आपले जीवन कसे तरी जगत होत्या. कधी कधी त्यांना खूप दुःख व्हायचं की आपण आपल्या नवऱ्यासोबत जास्त वेळ घालवला नाही. त्या फक्त नावाला सुहासीन बनल्या होत्या, पण नवऱ्यासोबत राहण्याचं सुख काय असतं हे त्यांना कधीच अनुभवायला मिळालं नाही. पण आज साधनाताईच्या मुलाचे लग्न झाले होते तेव्हा सुद्धा त्यांचे सासू सासरे साधनाताईंच्या मुलासोबत आणि सुनेसोबत तीच गोष्ट करत होते. साधनाताई तर आपल्या सासूबाईंचे बोलणे ऐकून त्यांच्याच भूतकाळात गेल्या होत्या. पण जेव्हा साधनाताई आपल्या तंद्रीतून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं तर हॉलमध्ये कोणीच नव्हतं. मग अभिमन्यूला शोधत शोधत साधनाताई त्याच्या रूम बाहेर पोहोचल्या. तेव्हा त्याच्या रूममधून रडण्याचा आवाज येऊ लागला. त्यांची सून रजनी रडतच बोलत होती, आजी ह्या कसल्या गोष्टी बोलत होत्या? आपल्याला सोबत राहण्यासाठी कोण कोणाच्या तरी मरणाची वाट पाहावी लागेल का? त्या किती घृणास्पद गोष्टी बोलत होत्या. मला सुद्धा कुटुंबाचे महत्त्व समजते. माझे सुद्धा इथे राहण्याचे मन आहे, परंतु मी कधी ना कधी तुझ्यासोबत सुद्धा येणारच ना. अभिमन्यूला सुद्धा दुःख झाले होते. तो म्हणाला, तू चिंता करू नकोस, मी आई बरोबर बोलतो. आई तर काहीच बोलली नाही ना.
तेव्हा साधनाताईंना राहवले नाही, स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. त्यांनी दार ठोठावला आणि बांगड्यांचा आवाज ऐकू आला. तेव्हा त्या समजल्या की सुनबाई अश्रू पुसत असेल. अभिमन्यू दरवाजात येत म्हणाला, आई ये ना. साधनाताई आतमध्ये गेल्या. रजनीचे लाल झालेले डोळे पाहून त्या समजून गेल्या की रजनी खूप रडली आहे. साधनाताईंनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, सुनबाई तू का रडतेस? मी आहे ना, मी तुझ्यासोबत काही चुकीचं होऊ देणार नाही. तू पॅकिंग कर, तू अभिमन्यू सोबत जाशील. तेव्हा रजनी गोंधळलेल्या स्वरात म्हणाली, पण आजी. साधनाताई म्हणाल्या, नेहमीच आजीचे चालत आली आहे, परंतु आज मी सुद्धा पुढे येऊन माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या आनंदासाठी एक निर्णय घेत आहे. तू तुझ्या नवऱ्यासोबत नक्की जाशील. तू पॅकिंग कर, मी माझ्या सासूबाईंबरोबर बोलते. आज साधनाताईंनी ठरवले होते. त्या आपल्या सासू सासऱ्यांच्या रूममध्ये गेल्या. सासरे आराम खुर्चीवर बसून वृत्तपत्र वाचत होते आणि सासूबाई त्यांच्या बाजूला बसून भुईमुगाच्या शेंगा सोलून खात होत्या आणि आपल्या नवऱ्याला सुद्धा खाऊ घालत होत्या. सुनबाईला पाहताच त्या म्हणाल्या, काय गोष्ट आहे, तू यावेळेला इथे काय करायला आली आहेस? त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होते की साधनाताई कामाशिवाय कधीच त्यांच्या रूममध्ये येत नाहीत. साधनाताईंनी धाडस केले आणि म्हणाल्या, आई मी रजनीला सांगितलं आहे की पॅकिंग कर, ती अभिमन्यू सोबत जाईल. साधनाताईंचे एवढे बोलणे ऐकल्याबरोबर त्यांच्या सासूबाई भुई भुईमुगाच्या शेंगा बाजूला ठेवून रागातच उभ्या राहिल्या आणि आपल्या कमरेवर दोन हात ठेवून तेवढ्याच रागात म्हणाल्या, मी एकदा सांगितले की सुनबाई अभिमन्यू सोबत नाही जाणार म्हणजे नाही जाणार. तिला काही दिवस आपल्या जवळ ठेवून तिच्याकडून आपण आपली सेवा करून घेऊ शकत नाही का? साधनाताई भरल्या गळ्याने म्हणाल्या, आई तुमची सेवा करण्यासाठी मी आहे ना, मग तुम्हाला नवीन सुनबाईची काय गरज आहे? तसेही तुम्ही मला तुमची सेवा करण्यासाठी आणली होती, त्यामुळे मी तुमची सेवाच तर करत राहिले. आज तुम्ही नव्या सुनबाईला असे म्हणत आहात की तुला नवऱ्याकडे जायचं असेल तर आमच्या मरणाची वाट पाहावी लागेल. आई तुम्ही मला सांगा की माझी प्रतीक्षा कधी संपेल? कारण तुम्ही मला सुद्धा असंच म्हणाला होतात. पण माझ्या बाबतीत काय झाले? मी कधीच माझ्या नवऱ्याकडे जाऊ शकली नाही. उलट माझा नवराच माझ्यापासून कायमचा दूर निघून गेला. आई ही कोणती अंतहीन परीक्षा आहे? आई तुम्ही माझ्या आयुष्यात ही कोणती वाट लिहून ठेवली आहे, जी वाट आता मला कधी सापडणारही नाही आणि मी माझ्या नवऱ्याकडे पोचूही शकणार नाही. असं म्हणत साधनाताई जोर जोरात रडू लागल्या. तेव्हा रूममध्ये शांतता पसरली. रूम बाहेर असणाऱ्या रजनीचे आणि अभिमन्यूचे सुद्धा डोळे ओले झाले. रजनी लगेचच आतमध्ये गेली आणि तिने आपल्या सासूबाईंना आधार दिला. तिच्या मागोमाग अभिमन्यू सुद्धा आपल्या आईजवळ पोचला आणि तिच्या खांद्याला पकडून उभा राहिला. पण समोर साधनाताईंचे सासू सासरे रागाने त्याच्याकडे पाहत होते. तेव्हा साधनाताई पुन्हा एकदा स्वतःचं मन घट्ट करून म्हणाल्या, मी तुमची सेवा करण्यासाठी कधीही नकार दिला नाही. तुम्ही लोकांनी ठरवले असते तर तुम्ही लोक सुद्धा आमच्या बरोबर येऊ शकला असतात आणि तुमचे एवढे वय सुद्धा जास्त झाले नव्हते की तुम्ही एकटे राहू शकला नसतात. पण असे असताना सुद्धा तुम्ही कधीच मला माझ्या नवऱ्यासोबत जाऊ दिलं नाही. मी नेहमी विचारच करत राहिले की कधी मला माझ्या नवऱ्याबरोबर राहण्याचं सुख मिळेल, पण ती वेळ आलीच नाही. ते मला सोडून गेले आणि मी एकटीच राहिले. आता मी माझ्या आयुष्यातील संघर्षाच्या पलीकडे जाऊन माझ्या मुलाचे जीवन सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. तरी सुद्धा माझ्या मुलाला आणि सुनेला माझ्यासारखीच प्रतीक्षा द्यायची आहे का? पण मी हे कधीही होऊ देणार नाही आणि मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही ना, कारण मी कुठे जाण्याच्या लायक नाही आहे. मी तर माझ्या नशिबाबरोबर समझोता केला आहे. मी ह्यालाच माझं नशीब मानते, परंतु मी माझ्या मुलाचे आणि सुनेचे नशीब तुम्हा लोकांना लिहू देणार नाही आणि हाच माझा शेवटचा निर्णय आहे. आणि आज माझ्या सुनेचा निर्णय मी घेईन की तिला कुठे राहायचं आहे आणि काय करायचं आहे. या लोकांची सेवा करण्यासाठी आता मी पुरेशी आहे. जेव्हा मी राहणार नाही तेव्हा तुम्हा लोकांना कोणाकडून सेवा करून घ्यायची आहे ती घ्या, परंतु जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्हा लोकांची सेवा करणे माझं कर्तव्य आहे. पण माझी सून तिच्या स्वप्नांचा गळा घोटून इथे सासरी पडून राहणार नाही. एवढं बोलून साधनाताई आपल्या मुलाचा आणि सुनेचा हात पकडून रूम मधून बाहेर गेल्या आणि त्यांचे सासू सासरे काहीही न बोलता त्यांच्याकडे पाहत राहिले. साधनाताईंच्या सासूच्या डोळ्यात सुद्धा थोडे पाणी आले होते, कारण साधनाताईंच्या बोलण्यानंतर त्यांना जाणवले होते की आपण आपल्या सुनेवर खूप मोठा अन्याय केला होता. शेवटी त्या सुद्धा एक आई होत्या, त्यांना सुद्धा कधीच असे वाटत नव्हते की आपल्या अगोदर आपल्या मुलाने या जगातून निघून जावे. परंतु जेव्हा जेव्हा सुनेला आपल्या मुलाबरोबर जायचे होते त्यावेळी त्यांनी आपल्या सुनेप्रती थोडी नरमाईची भूमिका घ्यायला हवी होती असा विचार करून आता त्यांच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडू लागले होते. तर त्यांचा नवरा सुद्धा त्यांच्या बाजूला काहीही न बोलता शांतपणे उभा होता. त्या दोघांच्या मनात विचार येत होते की सासू सासरे होण्याच्या प्रयत्नात आपण आपल्या मुलाच्या सुखाचा विचार करायला विसरलो होतो. तर इकडे रजनी पटकन पॅकिंग करत होती. तिच्या आनंदाचा विचार करणाऱ्या सासूबाईप्रती ती खूप आभारी होती. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा रजनी आणि अभिमन्यू दोघेही बॅग घेऊन रूममधून बाहेर पडले तेव्हा रजनीने आपल्या सासूला मिठी मारली आणि म्हणाली, आई, तुम्हाला सुद्धा आमच्या बरोबर यायचं असेल तर चला, आपण आजी आजोबांना सुद्धा तिकडे बोलावून घेऊ. आपण सर्व सोबतच राहू, फक्त आम्ही तिकडे जाऊन राहण्याची व्यवस्था पाहतो. तेव्हा साधनाताई म्हणाल्या, नाही बाळा, त्यांचे सर्व आयुष्य ह्याच घरात गेलं आहे. त्यांना हे घर खूप प्रिय आहे आणि त्यांना सोडून मी कुठेही येणार नाही. फक्त तुम्ही दोघे आनंदात राहा, त्यापेक्षा वेगळं मला काहीही नको. अभिमन्यू आणि रजनी पुढे चालू लागले. तेवढ्यातच साधनाताईंचे सासू सासरे त्यांच्या रूम बाहेर आले आणि त्या लोकांनी सुद्धा अभिमन्यू आणि रजनीला आशीर्वाद दिला.
साधनाताईंच्या सासऱ्याने आपल्या खिशातून काही पैसे काढून नात सुनेच्या हातामध्ये दिले आणि म्हणाले, सुनबाई आम्हाला माफ कर, आमच्या सुनेबरोबर तर आम्ही अन्याय केलाच आहे आणि तुझ्यासोबत सुद्धा चुकीचे करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु आज आमच्या सुनेच्या बोलण्याने आमचे डोळे उघडले आहेत. बाळांनो, मोठ्या आनंदात आयुष्य जगा, त्यासाठी कोणाच्याही मरणाची वाट पाहण्याची गरज नाही. आम्ही आमच्या जिवंतपणी आमच्या मुलांना खूप आनंद देऊ शकलो असतो, पण आम्ही खूपच स्वार्थी होतो, त्यामुळे आमच्या मुलाच्या आनंदाचा आम्ही कधीच विचारच केला नाही. एवढे बोलून त्यांनी आपल्या सुनेच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. तेव्हा साधनाताईंच्या डोळ्यातून दोन आनंद अश्रू खाली पडले. तेव्हा त्यांनी आपल्या सासू सासऱ्यांना वाकून नमस्कार केला आणि म्हणाल्या, तुम्ही दोघेही मला माफ करा, आज मी रागात येऊन तुम्हाला खूप काही ऐकवलं. तेव्हा साधनाताईंच्या सासूने त्यांना घट्ट मिठी मारली आणि म्हणाल्या, सुनबाई आता आयुष्यात जेवढे दिवस शिल्लक राहिले आहेत तेवढे दिवस मी तुला प्रेम देण्याचा प्रयत्न करेन. तुझ्यावर मी अधिकार तर खूप चालवला, परंतु कधीच तुझे दुःख समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. सासूबाईंच्या मिठीत साधनाताईंना थोडी का होईना शांती मिळाली. तर इकडे रजनीच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद फुलला होता, कारण तिला समजले होते की आपल्या पाठीमागे आता घरातील सर्व लोक मोठ्या आनंदाने जगतील, घरात कोणत्याही प्रकारचा तणाव नसेल. तर मित्रांनो, साधनाताई रजनीच्या बाबतीत योग्य वेळी योग्य बोलल्या का, याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.